ते माझ्यावरती अन्याय करणार नाही, मला विश्वास आहे त्यांच्यावर.
म्हणजे तुम्ही 2 दिवस वाट बघणार आहे?
ते आता त्यांच्यावर सोडलेलं आहे.
नाव सांगा सर.
त्यांच्यावरती सोडलेलं आहे, ते काय करतील मी प्रशांत भदाने पाटील, प्रभाग क्रमांक 2, मागील 25 वर्षाचा रहिवासी आणि 3 पिढ्यांपासून जनसंघापासून माझ्या आजोबापासून मी
तुमचं नाव सांगा ना.
आणि सध्या भारतीय जनता पार्टी कोषाध्यक्ष,
कार्यकर्ता आहे.
उपाध्यक्ष.
जिल्हा, हा उपाध्यक्ष.
प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत ते.
मी भाजपचा जिल्हा उपाध्यक्ष मला केलेले किशोरजी शितोडे साहेबांनी सुद्धा, त्यांच्यावर सुद्धा मला खूप विश्वास आहे. त्याच्यामुळे
शितोळे साहेब नाही आले?
शितोडे साहेब इमर्जन्सी कामात होते ते.
मिळू शकली नसली तर त्याचा संताप होणं, राग होणं अनावर असतो आणि त्यामुळे तो मिटवण्याचं काम आम्ही माननीय शिरीषजी बोराळकर, आमचे माजी जिल्हाध्यक्ष, भाजपचे नेते आणि मी निश्चितपणे करायचं असतं. हे काम आहे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं की जाऊन कार्यकर्त्याला समजवणे आणि परत कामाला लावणे. आणि भारतीच्या संघटनमध्ये हा गुणच आहे. हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा परत तत्परतेने कामाला लागतो आणि म्हणून त्याला जाऊन समजवणे, त्याचा खऱ्या अर्थाने त्याचे पेशन्स जागी करणे हे आमचं काम आहे. आम्ही ते दोघांनी मिळून करतो आणि आम्ही या भदान्यांपुरताच नाही आहे, ज्या ज्या कार्यकर्त्यांना संधी देता आली नाही पक्षाला त्या त्या कार्यकर्त्यांच्या घरी जाऊन चहा पाणी पिणे, त्याच्या कौटुंबिक, त्याची आणि कौटुंबिक परिवाराची जी मानसिक स्थिती झाली त्या मानसिक स्थितीला उभारा देणे आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवणे आणि त्यांना परत भारतीय जनता पार्टीच्या त्याच गतीने कामाला लावणे.
मग आता ते म्हणजे त्यांचं जे नाराजी होती ती दूर झाली आहे का आणि ते पक्षासाठी काम करतील का?
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता नाराजी हा दीर्घकाळ ठेवतच नसतो, ती तेवढी नेत्यांपुरती व्यक्त करतो आणि तो परत भारतीय जनता पार्टीच्या कामाला लागतो आणि तत्परतेने गतिमान होतो कामामध्ये.
आता त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे तो परत घेईल का? फॉर्म ते जे त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे तो परत घेतील का? पुढं काय पुढची
हे बघा, आता फॉर्म घेणे परत घेण्याला अजून वेळ आहे आणि त्यामुळे कार्यकर्ता समजवला गेलेला आहे. बोराळकरजींनी आणि मी येऊन जवळपास 3 तासापासून आम्ही, आणि हे बघा कार्यकर्त्याची नाराजी ही काही चुकीची नाही आहे, त्याची हक्काचं आहे आणि त्या हक्काच्या याच्यात कधी कधी गदा आली तर निश्चितपणे त्याला समजवण्याचं काम आम्ही दोघा नेत्यांनी केलं.
वरिष्ठ पातळीवरून आपण म्हणजे CM साहेब किंवा प्रदेश अध्यक्षापासून काही बोलणं झालं की या संदर्भात?
हे बघा, ती जबाबदारी आमच्या दोघांवर त्यांनी दिलेली, बोराळकरवर, शिरीषजी बोराळकरांवर आणि संजय केनेकरांवर. कारण संजय केनेकर त्यांना माहिती आहे, संजय केनेकर आणि बोराळकर कार्यकर्त्याचं दुःख आणि कार्यकर्त्याची चिंता करणारी दोन्ही नेते आहे. निश्चितपणे ते कार्यकर्त्याची समजूत घालू शकतात, तेवढा विश्वास वरच्यांचा असल्यामुळं आम्ही आमच्या स्थानिक पातळीवर हे सगळे प्रश्न मिटवायचं ठरवलं.
संभाजीनगरचे नंबर 1 चे नेते संजय केनेकर.
संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
क्रमांक 2 मध्ये अनेक वर्षापासून रहिवासी आहे. इथे प्रत्येकाला जर विचारलं, प्रत्येकाच्या घराघरामध्ये, प्रत्येकाच्या गल्लीमध्ये सुखदुःखात धावून जाणारा एक सच्चा माणूस आहे प्रशांत भदाणे पाटील. त्यांचं नाव हे प्रभागातील फक्त वार्डातच नाही तर प्रभागामध्ये, पूर्ण प्रभागामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यात गेले तरी हे त्यांचं नाव दिसणार आहे. त्यांचं नाव ऐकण्याशिवाय तुम्ही बाहेर पडू शकत नाही की इथला नगरसेवक, भावी नगरसेवक कोण, तर त्यांना त्या लिस्टमध्ये पहिलं नाव प्रशांत भदाणे पाटलांचं असतं, मग बाकीच्या लोकांचं असतं. अशा
मी संगीता सुनील व्यापारी, मी एक गृहिणीच आहे, पण मी ताईंसोबत म्हणजे त्यांच्या मिसेससोबतच मी एक 4 महिन्यापासून काम करते. त्यांच्या मिसेसचा शुगर बीपी असताना सुद्धा आम्ही घराघरात, म्हणजे ते प्रत्येक जनरेशनमध्ये सूट होणारे आणि प्रत्येकाला समजून घेणारे, मदतीचा हात देणारे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्ही नवरात्र असो, गणपती असो, आणि पाटील हे नगरसेवक हवेच होते ना. प्रशांत भदाणे पाटील आम्हाला हे नगरसेवक हवे होते.
मला वाटतं लोकप्रिय
आणि तुम्ही जर सर्वे केला तर वार्डामधले कमीत कमी 70% लोक हेच सांगतील तुम्हाला की आम्हाला प्रशांत भदाणे पाटील. माझं संगीता सुनील व्यापारी नाव आहे.
सर, काय सांगणार आपण?
मी जवरे उमाकांत एकनाथ. आमच्या वार्डामध्ये मी 2002 पासून राहतोय. या प्रभागामध्ये प्रशांत भदाणे पाटील हे लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत सर्वांच्या परिचयाचे, सर्वांच्या सुखदुःखाला धावून जाणारे आहे. त्याचप्रमाणे सर्वांशी बोलण्याच्या बाबतीत अगदी सुमधुर भाषेमध्येच बोलतात. प्रत्येकाच्या कामामध्ये अहोरात्र ते तल्लीन असतात. भाजपा करता ते जवळजवळ 15 वर्ष झाले काम करताय, पण भाजपाने त्यांना तिकीट ऐनवेळी दिलं म्हणतात आणि डावललं, त्याच्यामुळे आमचा आक्रोश हा निर्माण झालेला आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं तुमच्यावरच अन्याय झाला का?
आमच्यावरच अन्याय झाला असं वाटते आम्हाला.
चला, तुम्ही काय बोलता का?
एम जाधव MD. मी प्रशांत भदाण्याबरोबरच जवळजवळ 15-20 वर्षापासून काम करतो आणि आता हे आम्ही बाहेरच्या क्षेत्रात जाऊन सुद्धा त्यांचा प्रचार केलेला आहे, पण ऐनवेळी त्यांचं आणि तिकिटासाठी पण आम्ही प्रत्येक नेत्याकडे जाऊन आलो. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की तुम्ही फॉर्म भरून टाका, तुमचं काम झालेलं आहे शेवटपर्यंत.
म्हणजे त्यांचं तिकीट कापलेलं आहे,
त्यांचं तिकीट कापलं गेलं.
बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. काय नाव आपलं सर?
जाधव MD.
तुमचं?
हरिश्चंद्र बापू पाटील. मी सरांचे प्रशांत मध्ये कोरोना योद्धा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येकाचा घरोघरी चारी कॉलन्या चारी वार्डामध्ये त्यांनी मशीन वापीचे मशीन ते पुरवलेलं आहे. 10,000 मास्क वाटवलेले.
डस्टबिन वाटप केलेले, 500 किट त्यांनी पक्षाला दिलेले आहेत की जेणेकरून जे गोरगरीब आहेत त्यांना 500 किट कोरोनामध्ये त्यांनी अक्षरशः प्रेत उचललेले की जे मुलं स्वतःच्या वडिलांना उचलू शकत नव्हतं ते त्यांनी प्रेत अक्षर
भाजपाला.
थोडक्यात नगरसेवक म्हणूनच काम केलं त्यांनी.
हाडं उचलून त्यांनी अंत्यविधी केले नगर त्यांनी. आणि मी हरिश्चंद्र बाळकू पाटील, आमचं एकच म्हणणं आहे की त्यांना फक्त पक्षाने तिकीट द्यावं, त्यांची नाराजी दूर करावं, एवढंच आमचं म्हणणं.
सर, आपलं नाव काय म्हटलं? आपण ऐकलं आहात आणि बघितलं आहात की इथले जे प्रशांत भदाने पाटील आहेत ते लोकप्रिय इथले परिचित नगरसेवकासारखे सेवक आहेत. इथले सगळ्यांच्या भावना आहेत, आपण ऐकून घेतलेले आहेत.
आणि ते अपक्ष जरी निवडून उभे राहिले तर ते 100% निवडून येणार.
तर 100% निवडून येतील, 100% अपक्ष जरी निवडून आले तरी.
हो, अपक्ष जरी उभे राहिले तर
अपक्ष
हो.
जास्तपेक्षा जास्त मतांनी निवडून येणार ते
हा.
आता चहा घेऊया आपण.
लीडनी.
हे होत्या लोकांच्या भावना. बघूया काय होतंय ते.
वाटल्यास तुम्ही ज्यावेळी निवडून येणार तुम्ही स्वतः त्यावेळेस आमची मुलाखत घ्या.
मी माधव खिलारे, न्यूज मराठी 24.